राम भावानो, तर आज आपल्यात आले मक्क मळाय ट्रॅक्टर. काल आपल्याच ट्रॅक्टरातनं मक्क भरून येताना काल पाऊस झालता, त्यामुळे मक्क भिजले. मग जरा मळले, पण मिशनच पॅक केलं आत्ता. मिशन खोलून बिलून सगळं नीट करून मग आता चालू झाले मिशन. मग जरा म्हटली वाळू दे, वाळू दे म्हटली ती. मग वाळत घातली जरा मक्का, असं रस्त्याला वाळत घातली मक्का. आपली टॉयलेट ट्रॅक्टरच्या पलीकडे लावल्या. एवढं आपलं मळले, एवढंच मळले, ट्रॅक्टरच दुसऱ्यात पॅक केलं. तुम्ही वाळत घातले बघा, इथं एवढं सगळं वाळत घातले. हे आहे मिशन, पाक पॅक केली ती मिशन, नट्ट बिट्ट खोलून पुन्हा नीट करते. आता धान बिन काढून सगळा कचरा पुन्हा नीट केले. एवढंच मळले, एवढं सगळं मळायचं. हे उन्हात घातले, वाळले नाहीत, काल पावसात भिजली ती. मस्त आता मळाय आणि येतो म्हणले ती. ट्रॅक्टर इथंच लावून गेलेत आपल्यापाशी. नुसती टॉलीच सोडल्या, आपला ट्रॅक्टर घेऊन गेले. 2 वाजता येतो म्हणलेत. आणि आणि एक मिशन आहे दुसरीकडे गेलेत आणि मळायला. आता 2 वाजता आल्यावर आणि मळायला. आत्ता वाजली ती एक, अजून एक तासभर थांबायला. उन्हात वाळत घातलेत, नाही तर मसर बिसर येते हिंडायला. आपण आलेलो आहे माळाला पहिले. आता येतो म्हणले ते माळायला. आत्ता त्यांचं त्यांचं ट्रॅक्टर घेऊन गेलं. त्यांची 2 ट्रॅक्टर आहे ती, 2 मिशनी आणि 2 ट्रॅक्टर आहे ती. ही ट्रॅक्टर तेवढं होतं. दुसऱ्या आणि एक मिशन घेतल्या, त्या संग ते दुसऱ्या आणि ट्रॅक्टर नवीनच घेतलं त्याने. आपलं ट्रॅक्टर काय गेलं तर वैरणीला, आमचं ट्रॅक्टर पण त्यांच्या मागे गेलं आणि त्यांनी पण गेलं. ते आता येतो म्हणले ती, ट्रॅक्टर घरात लावतो आणि येतो म्हणले ती. आपलं काय वैरण तीच ती लोटरवर आणल्या, तिथं घरात आता सोडवून नुसतं ट्रॅक्टर आता घेऊन येतील. बारकी पोरं बा कष्ट किती करते ती किल्ला बनवायला. कष्ट बा बारक्या पोरांचं किती, उचलं ना झाले पोरासनी. बारक्या पोरासनी उचलन झाले तरी खांद्यावरून टाकून न्यायला लागली ती. या निम्म तो नि निम्म मी नेतो म्हणते ती. आता मळायला आत्ता वाजले ते 3, अजून आलं नाही. मग फोन लावला घरात. पप्पा म्हणलं त्यांनी गेले दुसरीकडे मळाय गेली ती. मग पप्पा म्हणलं आता आपला आपण मळूनच घेऊया. <clears throat> आता चालू करायला ना, आता आपला आपण मळायला.
देख के तेरे शहर की सड़क भूल जा, गामां आली कमी देख के भूत पबजी का उतरे तेरा।
म्हणून ते झाले आलाय. आमचा मीच मळले. ट्रॅक्टरचा मालक आत्ता यायला लागलाय. आता आले बघा, इथं आलं असतील बघा, आले म्हणून ते आलोय. ट्रॅक्टर तिथं मोहर लावलाय. भावानं कुठं की आलाय ते आता भर नेऊन आत गोट्यात ठेवायला. आता 5 टिके केलाय, नेऊन आता गोट्यात ठेवतो. तर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक आणि एक subscribe. Thank you for watching.